मला वाटतं उद्धव ठाकरेंचा यवतमाळचा दौरा हा उडता पंछी जसा या झाडावरून त्या झाडावर पटापट निघून जातो तसा येऊन भाषणं ठोकून निघून जाणारा दौरा ठरला. आगपाखड, द्वेष, मत्सर, टीकेनं ओतप्रोत भरलेलं भाषण त्यांच्या दौऱ्यात बघायला मिळालं. मोदी साहेब, देवेंद्रजी, अमितभाई यांना शिव्यांची लाखोली वाहण्यापलीकडे इथले स्थानिक प्रश्न, शेतकऱ्यांचे इश्यूज, 2.5 वर्षाच्या कालावधीत आपण काय केलं हे त्या ठिकाणी आपल्याला सांगायला भाषणात वाव मिळाला नाही किंवा जाणीवपूर्वक आपल्याकडे काय नसल्यामुळे केलं नाही. आणि म्हणून सुदैवानं आज माझा दौरा झाला आणि त्याच्यामुळे त्यांची ती जी काय हवा करण्याचा प्रयत्न होता ती हवा माझ्या दौऱ्याने आज फुस करून टाकवली, निष्प्रभ करून टाकली.